काय करीत होती ते? मग श्याम, ये लवकर लवकर लुडो खेळायला. बघ स्वरा, हे बघ, लुडो खेळायला. बघ स्वरा, हे बघ. नमस्कार माणिक पवार. हे बघा, सुट्टीचा आम्हाला वेड लागले. काय करायचं आता या स्वराला? जेवण नको बनू मला म्हणते, तू बस इथं माझ्यापाशी टाइमपास कर. 50ची नोट पाहिजे का तुला? कितीच्या नोट आहेत? 5,000ची पण नोट आहे, 10,000ची पण नोट आहे. जुनी जुनी आठवणी आहेत. महत्वाचं काम करते ती. मला म्हणते मी महत्वाचं काम करते. स्वरा, त्याला सीझर न लावता पण हे होईल. जेवण झालं का सगळ्यांचं जेवण? बाळा, आण ना ते. मॉर्निंगचं बोलणं बाकी होतं याच. मॉर्निंगचं मॉर्निंगला सोडून द्यायचं, सोड. तोच तोच विषय घेत बसायचं नाही. रात गई बात गई. नाही हो. मला 500च्या नोटा द्या. 1 लाख, 1 लाख नोटा नसेल तेवढ्या. रामकृष्ण हरी दादा, जेवण झाले का? कशात नाही ताई. मग आता तीच गोष्ट घेऊन बसायची का?
200.
मी दिले सोडून.
200.
ए अन्न बाळा, अन्न. काय पाहिजे तुला?
200.
हा, 200 तेवढेच आहेत.
चार.
चारच आहेत. मला काही नको, काही नोटा नको. तुला घे, 1000च्या घे तुला. त्यांना 500च्या हव्या, तू 1000च्या घे. मी आहे मुंबईवरनं. वाटत तर नसेल माझ्या थोबाडाकडे बघून, पण आहे.
ए स्वरा, आण ना. स्वरा ऐकत नाही. 10 नोटा द्या 500च्या. 10 नोटा दे ग 500च्या. किती नोटा आहेत त्या बघ बरं.
500च्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ नोटा.
नऊच आहे, एक कमी आहे. बसा आता.
एक, दोन, तीन, चार,
पण तुम्हाला मॉर्निंगला उत्तर नाही, उत्तर दिले नाही. कसलं उत्तर नाही दिलं?
पाच, सहा, सात, नऊ.
नऊच नोट आहे, 10 पण नाही आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
बसा. चालणार आहे त्या. त्या मीच बघितल्या नाही. 500ची नोट कशी असते ते.
हे धर.
किती आहे त्या?
नऊ 500ची नोट आहे.
नऊ 500च्या नोट आहे.
दोन 200च्या आहे आणि एक 100ची.
बस. हा बघा, तिने तुम्हाला कसे दिलेत.
बघ.
नऊ 500च्या आहे, दोन 200च्या आहे आणि एक 100ची. म्हणजे तिने टोटल तुम्हाला किती दिले? किती दिले? 5,000 ना?
हम्म.
5,000 दिले. दिले बघा, माझी मुलगी दिलदार आहे बाबा.
हम्म.
स्वरा, तुझे किती पैसे बाकी आहे माझ्याकडे लहानपणापासूनचे?
1 लाख.
1 लाख रुपये बाकी आहे तिचे माझ्याकडं लहानपण. फक्त 1 लाख बस.
हम्म.
ते कधी द्यायचे तुला परत?
कधी पण.
कधी पण दे तिला 1 लाख परत. 1 लाख मध्ये किती शून्य असतात माहितीये का? किती? एक नाही रे, 1 लाख मध्ये पाच शून्य नसतात.
पाच. पाच.
पाच नसतात, दोन असतात.
काय?
ए, 1 लाखामध्ये दोन शून्य असतात.
पाच असतात.
चालन चालन, घेऊन जा तुम्ही.
काय माहित,
1 लाखामध्ये पाच शून्य नसतात, दोन शून्य असतात.
पाच असतात. ते माझे पैसे दे.
ते घेतले तिने तिचे पैसे परत. ते आल्यापासून मला म्हणते, मम्मी माझ्यापाशी बस आणि टाइमपास कर. टीव्ही बघून बघून कंटाळले. तू कुठं जातो? तू पण ये लुडो खेळायला.
बिझनेसच गेम खेळतो.
बिझनेस गेम खेळायला ये तिच्यासोबत. तर नोटा सगळ्या बेड खाली जातील बर का. मी तो सगळा कचरा जर घरात केला नाही, मी फेकून देईल.
कोणता कचरा?
तेच जे कचरा आता तू काय करते एवढा सगळा.
ते नोट आहे.
नोटा आहे.
हम्म.
चल, बिझनेस कर.
स्वरा, याला आहे ना एक छोटीशी बरणी, तेव्हा तिथं ती बरणी, त्या बरणीत भरी. हे जे आहे ना त्या बरणीत.
चला.
ए गप्प आहे. मेट्रो ट्रेन आहे. अरे भारी आहे. परीक्षा हो संपले म्हणूनच तिला बोर झाले ग. तिचं रोज चाललंय. आता हे काय नवीनच आहे. बिझनेस पार्क आहे, जेल आहे. नाही, काळीच आहे मी म्हणल्यावरती काळीच दिसणार. आता हे स्वरा, इंडिया गेट आहे, दिल्ली आहे, एअर इंडिया आहे, उज्जैन आहे. अरे बापरे. इन्कम टॅक्स आहे, जबलपूर आहे, कम्युनिटी चेस्ट आहे.
चला. एक
आहेच काळी मी तर काय करतो आता.
मला एक नोट, तुला एक नोट, मला एक नोट.
हे कसं खेळायचं माहिती मला नाही येत स्वरा खेळता.
तुला एक मला एक नोट. अरे हा, बाजू बाजूला काढून ठेव.
काय?
नोटा, वेगळ्या वेगळ्या नोटा काढून ठेव.
काळीच आहे मी तर काळीच दिसणार नाही येड्या.
तुला एक नोट, मला एक नोट, तुला एक, मला एक, तुला एक, मला एक, तुला एक, मला एक, तुला एक.
आता काय कामधंदे करायचे नाही, घरी आले का हे तिथं पण नोटा मोजायच्या, इथं पण नोटा मोजायच्या, तिथं ओरिजिनल नोटा मोजायच्या, इथं असली नकली मोठा नोटा मोजायच्या.
एक, मला एक, तुला एक, मला एक, तुला
अवघड आहे माझं.
तुला, मला, तुला, मला, तुला, मला, तुला, मला, तुला, मला, तुला,
स्वरा, मी पैसे मोजायला, स्वरा पैसे वाटे ती मोजायला नको येऊ, वाटे ते बघ. ए, असे पैसे नाही टाकायचे स्वरा.
मला, तुला, मला, तुला, मला, तुला, मला, तुला, मला. सगळ्या नोटा आता बाजूबाजूला काढून ठेव.
ते माझं मी बघन, तू तुझ्या काढ. कशाला एकत्र केल्या? 10,000च्या किती नोटा दिल्यात? हे लुडो येतोय पण हे नाही येत नाही काय? हे 10,000च्या जुन्या नोटा यार, आठवण आली जुन्या नोटांची. 5,000ची कधी नोट निघाली होती देव जाणे.
मला स्वतःला खेळता नाही.
मग कशाला खेळती? खंडाळा, माथेरान हे तर फिरायला जायची ठिकाणं सांगा.
काय?
स्वरा लहानपणापासून 2 लाख बाकी आहे असे बोल. ए, बोलू नको, बोल नाही म्हण नको, ती बोलती. स्वरा, तुझे बाकी आहे माझ्याकडे पैसे?
हा.
खरं सांग.
हा.
किती?
1 लाख.
बस?
हम्म.
आणि मी जेवढा लहानपणापासून खर्च केला त्याचं काय?
ते विसर.
ते विसर, ते विसर. बघ काय म्हणते ती, ते विसर म्हणती. तो खर्च विसर.
50, 50.
50च्या ते 500च्या तीनच नोट आहे स्वरा.
हा, 500च्या मला पण कमी आहे मला.
आणि 200च्या तर दोनच आहेत, 100च्या चार आहेत.
500चं किती आहे?
500च्या तीन आहेत, चार आहेत.
चार, हा बरोबर आहे ना.
हम्म.
हम्म. तर आता ही काढ बाजूला.
मस्त आहे एकदम.
स्टार्ट. हजार 1000 रुपये टाक.
काय करायचं पण? अगं स्वरा, ते पण घे, ते कुपन फाडायचे असतात, तुला कळतं का?
याचं काय करायचं असतं?
ते बघ ना, तिथं नाव, याला जसं नाव दिलंय ना तसंच आहे. मेट्रो ट्रेन खरेदी कर, हे ते असं आहे.
बघ, मला नाही माहिती.
हे असे नाही टाकायचे पैसे. कुणाला खेळता येत असेल, जे आमच्यासोबत ऑनलाईन आहे त्यांना जर खेळता येत असेल आम्हाला सांगा, आम्हाला काही येत नाही. दाजी पण बरे आहेत.
पण याच्यामध्ये काय करायचं असतं?
बघू इकडं आण.
बघ, पाड.
मी तुला सांगते, हे बघ. रेंट साईड 400 रुपये, rent with one house, rent with two house, rent with hotel. If a player one three seat three site color group, the rent double improvement sites in the group. Cost of house 450, 4,500.
समजव मला आता.
जेवण झालेलं नाही, जेवण बनवायचं. या बाईनी मला आले आले मला खेळ, मला म्हणती बस माझ्यापाशी, तिला बोर झाली ती.
पाड ना आता.
मला काही येत नाही.
एक खेळणार आहे असं करते.
अरे खेळतीये ना बाळा, पण ते थोडस इन्स्ट्रक्शन वाच ना तू.
नाही येत.
हे बघ, जबलपूर आहे, टायटल नीड्स म्हणजे हे 4000, 5000 जर तुला स्टे करायचं असेल, घर वगैरे विकत घ्यायचं असेल तर तसं आहे. School and medical fees 1000, marriage celebration 2000. हो. आता हा राडा घातला या बाईनी, काय खरं नाही माझं. मला तर कसंच खेळता येत नाही ते.
मला येतं बाबा.
हा, मग तू शिक. हम्म.
पण मी आहे बरोबर करू शकते.
आधी बराबर नाही स्वरा, ते सगळं हे करून ठेव.
काय पण मला पण.
स्टार्ट करायचे किती पासून स्टार्ट येते?
1000.
थाउजंड पासून. चल, तू तुझे थाउजंड टाक, मी माझे थाउजंड टाकते.
बरं.
हम्म, टाक, चल खेळ.
डाईस घे.
डाईस कुठे आहे?
बघ तिकडं.
5,000, 5,000ची किती नोट आहेत?
तीच मला बेजार करते बघ ना, आल्यापासून ग बसून ठेवले. तीच करते मला बेजार. ती बघ.
5,000चे किती नोट नाही, डाईस फेका देतो डाईस.
कुठे डाईस? यार, कुणाला येत असेल तर सांगा.
एकच डाईस घेत असतो.
<laughs> एकच डाईस घेत असतात. तीन.
तीन, तीन वेळा पुढे जा.
पुढं पुढं जायचं, असं जायचं ना. Metro train.
9,500 टाक.
स्वरा, येत नाही मला ग. नाही माझ्याकडे एवढे पैसे, मला नाही पाहिजे मेट्रो.
नाही, पण घ्यायचं असतं.
ए, जबरदस्ती नाही, असं ऐसा कुछ नाहीये. स्वरा, हे 10,000 असेल ग, हे 10,000 रुपये, 1,000 नाहीये. तू पण येडी आणि मी पण येडी. धर, 1,000 नाही, ते 10,000 आहे. याची सुरुवात 1,000ने होती म्हणल्यावरती टू बघा, आम्हाला येत नाही.
टाकले.
टाकले.
मेट्रो ट्रेनचे पैसे भर.
हो, बरं झालं. मेट्रो ट्रेनचे पैसे भरू 10,000. ए, बट मला नाही पाहिजे स्वरा एवढं.
नाही, पण भरायला लागणार.
कशाला भरायला लागल?
दोन 5,000च्या नोटा टाक आणि एक ही नोट घे.
मग मी 10,000चीच टाकते ना. आणि
पाच, चार, पाच.
हे मेट्रोचं देते, मेट्रोचं दे, चल. मेट्रो माझी आहे, चल.
पुढे मेट्रो.
मेट्रो दे माझी, मेट्रो माझी आहे, चल.
पुढे
कुणाला खेळता येत असेल तर नक्की सांगा आम्हाला. आम्हाला काही खरंच खेळता येत नाही. आणि स्वरा मला हैराण करणार आहे. वाजले 10, जेवण बनवायचंय मला.
जाऊ दे.
ए ची नाही नाही, ऐसा चिटिंग नाही होत आहे, चल.
पुढे मेट्रो.
मेट्रो असेल त्याच्यामध्ये.
हा, मेट्रो ट्रेन भेटली.
हा, मग ते माझी झाली ती.
माथेरानला आहे ना मेट्रो ट्रेन?
ए, माथेरानला कशी असणार मेट्रो कुठं? कुछ भी. स्वरा बहुत चिटिंग करते बरं का. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, पण ते लाईकचं थंबनेल अजून आलं नाही. स्वरा बहुत चिटिंग करते बाबा.
मेट्रो ट्रेन तुझे माझं मला इन्कम टॅक्स भरायला लागणार ना?
मेट्रो.
किती किती भरायचे?
इन्कम टॅक्स 50 टू 500.
50 भरा मी.
बरं.
टाकले. Income tax, income tax, income tax.
स्वराने 500 रुपये भरले बघ चार्ट. मला खरंच नाही येत ते खेळता, कसं तरी खेळतोय. कुठं आहे ते डाईस, कुठं आहे?
मला इन्कम टॅक्स भरू.
ए स्वरा, तू 50 रुपये कसे भरले?
Income tax.
धर, घे तुझं.
एवढं छोटस एक. अरे मला नाही पाहिजे हे सगळं.
बर, 4000.
मला नाही पाहिजे असं काही आहे का? मला नाही कळत यार.
लोणावळा ना?
हम्म.
हे घे.
दे लोणावळा, चल जाऊ दे चल. पण मी पैसे नाही टाकणार.
ए, पैसे उचलले कस काय?
5000 टाकले ना, 4000ला तर आहे. अच्छा, म्हणजे हे पण माझं झालं. टायटल did rent city 400 रुपये, रेंट विथ हाऊस वन <gasps> एवढे यार मला नाही येत.
सहा. एक, दोन, तीन, चार, चार, पाच, सहा.
कुल्लू मनाली किती स्वस्त आहे तुला. कुल्लू मनाली, लोणावळा किती महागात पडला.
दोन
2500ला आहे.
2500.
तू जेलमध्ये जा. यार, मग खरंच नाही कळत आम्हाला खेळायचं. आम्ही खेळतोय. 2500.
500 रुपये भरू का?
ते 2000 आहे आणि ते 500 टाकणार. 2000 आहे ना, ते काय? ते 500 नाही, ते 5000 आहे. स्वरा यार, तू शिक रे, मी चालले.
ठीक आहे, धर. मला थांब, मला कुल्लू मनाली
अरे पण ते कळतच नाही. पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. <laughs> मला नाही जायचं, मला नाही जायचं.
जेलमध्ये जा.
बघ, मी पाचनी कुठं जाणार आहे श्याम? एक, दोन, तीन, चार, पाच. मला नाही जायचं, मी जात नाही.
जेल जेल कशाला आहे मग? मला हेच समजलं. जेलचं पकडं आहे का? Jail, jail, jail.
Community. अरे स्वरा, हे वाच ना.
काय?
जेलमध्ये जाऊन बसले.
जेल नाहीये कुठं पण.
अरे जेल विकत नसतं बाळा ते. ते जेलमध्ये ते हे करतात.
हे ते दे, ते तीन दे.
जबलपूर, दिल्ली आणि आग्रा येते. हे घे. अरे पण मला नाही येत. मी जेलमध्ये गेले आता त्याच्यातून निघणार कसं ते सांग मला.
500 रुपये भरावे लागणार. हजार, 2000 भरले.
जेलमधनं निघणार कसं ते सांग.
हजार भरले. हे धर. थांब ना.
5000.
अरे मला भरू तरी दे.
हा, बर.
3500, 2000 भरले. परत 2000 परत 2000 भरले आणि
जेलमधनं बाहेर येते. हा. स्वर, चिटिंग नको करू हा, मी बघितलं नाही तू किती भरले ते.
4000 भरले मी आणि 500 रुपये घेतले.
ओके.
जेल खेळ तू.
जेलमधून बाहेर यायचं. एक, दोन, तीन, चार, पाच. आता कुठं चालले मी? नैनिताल.
नैनिताल.
मला नाही जायचं ना पण.
नाही, घ्यायला लागन सगळं.
ए, असं नाही करायचं स्वरा.
माझ्या गेम मध्ये सगळं घ्यायला लागन.
2200. हे बघ स्वरा इथे. स्वराने कॅम्प्युटर घेतला बघ स्वरा इथे.
हे धर नाही तर थांब, कॅम्प्युटर नाही बघ, थांब. माझं कॅम्प्युटर थांब बे.
काय आहे?
घेऊ करू दे मला, काय समजत नाही.
हे बघ, हे टाकले मी 2200. मी नैनितालला आले. ए काय सर असले, चल मी जाते.
ए थांब बे.
काय नैनिताल दिलं, हिने कॅम्प्युटर घेतलंच नाही. <laughs> तीन झाले माझ्याकडे.
थांब ना, आता माझी टर्न आहे ना.
हा बाई, तुझी टर्न आहे ग, टर्न आहे तुझी.
माझं कॉम्प्युटर.
स्वराने एकच घेतलं, मी बघ किती खरेदी केली आतापर्यंत.
मी काय कशा कशाचे पैसे भरले?
इन्कम टॅक्सचे पैसे भरले, ओके.
अजून?
त्याच्यानंतर तू कुल्लू मनालीला आली ना?
कुल्लू मनाली घेतलंच ना.
हो, उद्या 14 एप्रिल आहे.
कुल्लू मनाली, हा चला. हे दे.
आणि परवा 15 एप्रिल आहे, माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. लग्न झालं तर बापरे.
सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
उद्या महामानवाची जयंती आहे बाप. बाप रे बाप.
चान्स भेटला मला.
हा, मग परत एक चान्स घे.
चान्स.
उद्या महामानवाची Jayanti.
When you arrive on the side of chance by an odd number such as you are entitled lottery prize 2000.
A Y Y Y.
हे बघ, लॉटरी प्राइस 2500, 2000.
Swara, this is a cheating हा. I don't want to play.
500. 2000, 2000, 2000, 2500. चला परत क्रॉस कॉम्पिटिशन प्राइस ऑफ जॅकपॉट of 2000, परत 2000.
परवा आहे, परवा. स्वरा, एकाच टायमाला नसतात आणि तर नाही चिटिंग करते तू, चल.
खेळ मग.
हो, 15 तारखेला गुलाबजामुन करते.
पाच.
फेवरेट आहे माझे. मग चिटिंग कशी करते बघा ही. 1, 2, 3, 4, 5. Chennai.
जात 2500 टाक.
अरे काय नुसतं पैसे घेते माझ्याकडनं. 500ची नोट एकच आहे. हा ठीक आहे, चल घे. चेन्नई दे, चल चेन्नई दे.
चेन्नई चेन्नई where are you, where are you, Chennai Chennai.
आम्हाला गेम खेळता येत नाही. जर कोणी असेल तर प्लीज आम्हाला सजेस्ट करा कशी गेम खेळायची असते ते.
हे धर चेन्नई. घे ना. तीन.
हो, माझं फेवरेट आहे.
चंदीगड, थांब, मला चंदीगड आलं. चंदीगड, चंदीगडसाठी किती? 2500.
पुढे.
2500.
हम्म, हम्म.
थांब, चंदीगडचं हे घेऊ दे मला.
हो, धन्यवाद.
चंदीगड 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 चंदीगड. हा चल, घेतलं, खेळ.
दे चल. पाच.
पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. 10,500 रुपये.
ए जा यार, तू चिटिंग करते स्वरा. दे चल. शिपिंग काय आहे?
शिपिंग को.
स्वरा, आपल्याला काही जेवायचं वगैरे आहे की नाही?
धर, 10,500 माझा डाव आहे ना.
चलो, आता मला काय भेटणार? दोन 6500. जयपूर. थांब, जयपूर, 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 जयपूर.
चोरून घेतलं चोरून.
जयपूरचे किती पैसे? 6500, 5000. आता 1000 टाकायचे ना, 5000, 1000. ए टाक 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 टाक. मम्मी घेऊ नको, सिरियस आहे. हा चल खेळ.
दोन.
एक, दोन, तीन.
जैसलमेर 3500.
जैसलमेर, जैसलमेर.
स्वरा, हे 5000 टाकते आणि हे 5000, हे तीन पाच तीन. ठीक आहे.
जैसलमेर.
बघा, 3500ला आहे ना, तर बघ मी हे टाकले 5000 हा. मग एक 500, दोन 500, तीन 500 आणि हे दोन 200.
एक 2000 कसं काय? 2000.
अच्छा, हे तीन.
1000. सहा.
उद्या जास्त आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
बस आता 500 रुपये भरायचे इन्कम टॅक्स. चल आता 500.
50 रुपये भरणार ते लिहिले दर खेळतो.
सिक्स.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. चल आग्रा. दोन हजार 50.
आग्रा. ए मला नाही बाई आग्रा. चल.
नाही घ्यायला लागतं.
काय घ्यायला लागतं?
आग्रा.
नाही माझ्याकडे पैसे. 2500 ना?
हा.
बघ, हे मी ते किती टाकले? कुठे गेलं ते? अरे, माझ्याकडे 1000 नाही आहे का? हे मी 5000 टाकणार, 2000.
नाही, हे आहे ना, ते ते टाक ना.
नाही, मला हे टाकायचे नाही.
नाही नाही नाही.
किती टाकू?
2500.
हे बघ, हे टाकले. कंटाळले आता मी पण. चला, बाय बाय. स्वरासोबत चिटिंग करून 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 स्वरा, मी 10,000 पण घेतले होते. चला, बाय बाय. जाते मी पण. उद्या भेटूया. हो, खरंच उद्या भेटूया. आणि चिटिंग केली मी, तिला कळलंच नाही, कारण की खरंच गेम कळलाच नाही मला पण.
लुडोच खेळ.
सर गावाला जाताना घेऊन जा. हा मामासोबत खेळत बस, करण्यासोबत खेळत बस. नाही तो काय करीन?
तो चोरीच कर.
तो चोरी करीन म्हणती मामा. नाही भेटणार मग कुठे दुबईला जाणार आहे का?
ते चल, सगळं पैसे दे.
ए कर रे स्वरा गोळा सगळं आणि झाडून घे.
असं नको फेकू हं.
मी नाही फेकत. दीदी मावशी.